शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 17 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. श्री सगनाजी नारायण आव्हाड MSEBमध्ये सर्व्हिसला आहेत. सरांनी औंढा नागनाथ या एरियामध्ये लिंबूची साई सरबती लिंबू वर्षभर उत्पादन घसाने लिंबू लागणारी रोपं बुकिंग केल्यात. 140 रुपयानं रोप हे महाराष्ट्रात घरपोच होते. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळते. अनुदानाला बिल मिळते. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला आपण अनुदान घेऊ शकतो. आता लिंबू लागवड जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर जास्त होतो आणि एकदा लावल्यानंतर आपल्याला 15-20 वर्षे ज्याचं आयुष्यमान असणारी ही लिंबूची जात आहे. ठीक आहे, ठीक आहे. बघू शकतो आपण जे लिंबू आहे हा लिंबू कलमी रोप आहे. घसाने लिंबू लागतात. अगदी 8-10 महिन्यात उत्पादन चालू होतं जमिनीत लागल्यापासून. लागवड अंतर आहे 12 बाय 12. आता रोपं लावताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडली, सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर अगदी आपल्याला 6 ते 8 महिन्यात उत्पादन चालू होतं आहे. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात शासनमान्य नर्सरी आहे. म्हणून तर म्हणतोय तुम्हाला आपला विशेष भारी. तर ही जी रोपं आहेत ही 140 रुपये रोपाची किंमत आहे. महाराष्ट्रात बुकिंग होते. आज आपण औंढा नागनाथ हिंगोलीसाठी लोडिंग करत आहोत. लागवड अंतर 12 बाय 12वरती केल्यामुळं ही रोपं मोरपंखीसारखी पसरतात, लय मोठी होत नाहीत. आणि कलमी रोप असल्यामुळं याला वर्षभर लिंबू येत असतात, ताण द्यायची गरज नाही. मध्ये आपण कुठल्याही प्रकारचे आंतरपिकं घेऊ शकतो. पहिल्याच वर्षी आपल्याला सुरुवातीला 100-150 फळं, नंतर नंतर रोपाचे जसं आयुष्यमान वाढत जाईल दुसऱ्या वर्षी अगदी 250 ते 350 लिंबू घेऊ शकतो आहे. त्यानंतर पाचव्या वर्षी एका झाडाला 1000 ते 1200 लिंबू येत असतात. घसाने लिंबू लागतात. त्याचबरोबर लिंबूचं उत्पादन हे वर्षभर चालणारी जात आहे. आता रोप लावते वेळी ट्रॅक्टरनं सरी सोडा, सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 इंची आळवणी घ्यायची आहे. याच प्रकारे रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी केल्यानंतर 1 महिन्यात त्याला DAP ring पद्धतीनं 50 ग्रॅम टाकून मातीची भर लावायची आणि झाडाचे शेंडे कट करायचे. त्यानंतर प्रत्येक 2 महिन्याला DAP urea ring पद्धतीने देऊन मातीची भर लावायची. अशा प्रकारची रोपाची लागवड केल्यानंतर अगदी आपल्याला 6 महिन्यातच झाडाला फुल फ्लॉवरिंग चालू होते. 1 वर्षानंतर लिंबू धरायचे आहेत आपण, कारण लिंबू कसं असतं, झाड मोठं झाल्यानंतर आपल्याला उत्पादन हे कंटिन्यू मिळणार आहे. आणि कलमी रोप असल्यामुळं खात्रीशीर रोप, स्वतः बांधलेली कलमं आहेत, स्वतःची मदर प्लांट आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात आपण 100% खात्रीशीर रोप. नर्सरीला 44 वर्षे पूर्ण झाले आहेत, शासनमान्य नर्सरी आहे, त्याचबरोबर खात्रीशीर रोपं. आता रोपं आल्यानंतर एक 4-8 दिवस रोपं ठेवायचे आहेत. आपल्या वातावरणात सुटेबल झाल्यानंतर लागवड करायची आहे. औंढा नागनाथसाठी हिंगोली श्री सगनाजी नारायण आव्हाड सरांचं लोडिंग चाललेलं आहे. शेतकरी बंधू, असे आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतो. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, बुटकी लोटणारं, त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतात. अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.